मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर तब्बल 29 वर्ष ज्ञानदानाचे पवित्र काम करणारे शिक्षक प्राध्यापक बापू लुंगा शेलार हे 19 जानेवारी 2026पासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. काय म्हणणे आहे त्यांचे, काय मागण्या आहेत, कोणाविरूद्ध ते उपोषणाला बसले आणि का म्हणून, तसेच त्यांच्या परिवारांनी काय दिला इशारा, काय बोलले परिवाराचे सदस्य यावेळी, ऐकूया सविस्तर त्यांच्याच मुखातून. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
माझं नाव सुनंदा बापू शेलार, उपोषणकर्ते प्राध्यापक बापू लुंगा शेलार यांची पत्नी. संस्थेच्या चुकीमुळे त्यांना उपोषणाला बसावं लागलं. त्वरित संस्थेने ह्या चुका दुरुस्त करावा आणि आम्हाला उपासमारीची वेळ आली, आमचं सगळं त्यांच्यावरच आहे आणि हे जर त्यांनी केलं नाही, अशी वेळ कोणावर येऊ नये हीच माझी विनंती आहे. आणि आमचं काम लवकर मार्गी लाव. उद्या जर त्यांच्या जीवाला कमी जास्त काही झालं, याला जबाबदार सर्व संस्था आणि शासन राहील.
बोलायचं. मी प्राध्यापक बापू लुंगा शेलार सर, राहणार मालेगाव जलधरा कॉलनी, चर्चा पाठीमागे. मी 11/7/95पासून महात्मा गांधी या अग्रगण्य शिक्षण संस्थेमध्ये वाणिज्य विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून सेवेत होतो. 11/7/95पासून तर 97पर्यंत माझी पूर्णवेळ सेवा झालेली आहे आणि संस्थेने मला 1997पासून ते 2006पर्यंत या कालावधीमध्ये अर्धवेळ सेवा माझ्या सर्व्हिस बुकामध्ये चुकीच्या पद्धतीने नोंद करून त्या ठिकाणी माझ्यावर अन्याय झालेला आहे. मी संस्थेला या संदर्भात वेळोवेळी अर्ज करत गेलो की 97 ते 2006 या कालावधीमध्ये मला विद्यापीठाने पूर्णवेळचे मान्यतापत्र दिलेले आहेत, आपण मात्र अर्धवेळची नोंद चुकीच्या पद्धतीने करतात, त्यामुळे पूर्णवेळची नोंद करा. या संदर्भात संस्थेने कुठलीही दखल घेतली नाही आणि माझ्यावर अन्याय होतच गेला सर. आणि मला या काळात दिलेलं पेमेंट हे अर्धवेळचं आहे. जर मला विद्यापीठ पूर्णवेळचं मान्यतापत्र देतं आणि संस्था मला अर्धवेळचं पेमेंट काढायला लावतं, ही माझ्यावर मोठी चूक झाली, मोठा अन्याय झालेला आहे सर. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी बऱ्याचदा संस्थाचालक माननीय प्राचार्य यांना वेळोवेळी भेटलोसुद्धा, अर्ज केले, परंतु या संदर्भात कुठलेही असं ठोस पाऊल त्यांनी उचललं नाही. उलट माझी दिशाभूल केली आणि माझ्यावर खूप अन्याय केला सर. त्याच्यानंतर सर 2006ला जो वेतन आयोग लागला त्याची वेतन निश्चिती करताना 2008ला केली. जो 2006ला वेतन आयोग लागल्यानंतर 2006ला वेतन निश्चिती व्हायला पाहिजे होती, ती वेतन निश्चिती माननीय प्राचार्यांनी 2008ला केली. त्यामुळे माझा 2 वेतनवाढीचा लॉस झाला. या संदर्भातसुद्धा मी संस्थेला वेळोवेळी अर्ज करत गेलो आणि संस्थेने या संदर्भात कुठलीही दखल घेतली नाही आणि कुठलेही मान्य प्राचार्याला सांगून या संदर्भात कार्यवाही केली नाही. मी 29 वर्ष सेवा या संस्थेमध्ये केली आहे सर. ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलेलं आहे. अनेक विद्यार्थी चांगल्या पद्धतीने घडवलेले आहेत. तरी माझ्यावर हा एक मोठा अन्याय झाला, म्हणजे ही एक मोठी शोकांतिका आहे सर. त्याच्यानंतर मी 31/5/2024ला सेवानिवृत्त झालो सर. सेवानिवृत्त झाल्यानंतर मी ज्यावेळेस माझा पेन्शन प्रस्ताव माननीय प्राचार्यांनी पाठवला त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट सांगितलं की आपण जो प्रस्ताव पाठवलेला आहे तो चुकीच्या पद्धतीने पाठवलेला आहे, तुम्ही सेवा पुस्तकामध्ये नोंद करा. कारण यांनी माझे सेवा पुस्तक 2 तयार करून टाकलेले होते. कुठल्याही कर्मचाऱ्याचं पुस्तक सेवा पुस्तक एकच असतं. मी त्यांना वारंवार विनवणी केली की सेवा पुस्तक 2 ऐवजी एकच करा आणि त्या पुस्तकामध्ये तुम्ही माझ्या पूर्ण वेळच्या पहिल्यापासून नोंदी करा आणि पहिल्यापासून सेवा माझी ग्राह्य धरा. या संदर्भात माननीय प्राचार्य, संस्थाचालक यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, उलट मला त्रास देत गेले. या संदर्भात सर मी वेळोवेळीसुद्धा प्रत्यक्ष भेटत राहिलो, फोनद्वारे चर्चा केली आणि प्रत्यक्ष अर्जसुद्धा ॲप्लिकेशनसुद्धा केले, पण त्या संदर्भात त्यांनी माझ्या कुठल्याही चांगल्या पद्धतीने कम्युनिकेशन केलेलं नाही सर. 31/5/2024ला सेवानिवृत्त होऊन मला आज जवळजवळ 19 महिने झाले सर. या 19 महिन्याच्या काळामध्ये मी वारंवार भेटत राहिलो, अर्ज करत राहिलो, तरी मला अजून आतापर्यंत दाद दिली नाही. यांनी चुकीच्या पद्धतीने पेन्शन प्रस्ताव मुंबई येथे पाठवल्यामुळे त्यांनी संबंधित प्राचार्य आणि संस्थेला त्रुटीपत्र पाठवलं आणि त्याच्यावर तत्काळ कागदपत्रांची पूर्तता करण्यास सांगितले. त्या संदर्भात सुद्धा संस्थेने, प्राचार्याने पेन्शन प्रस्तावाच्या संदर्भात कुठलीही कागदपत्राची पूर्तता केलेली नाही आणि अपूर्तता पेन्शन प्रस्ताव पाठवल्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी उद्भव झालेल्या आहेत सर. अशा पद्धतीने माझ्यावर खूप अन्याय झाला. या दृष्टिकोनातून मग शेवटी मला न्याय मिळत नव्हता. मग न्याय मिळवण्यासाठी मला शेवटी उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला. आज माझं कुटुंब, माझी पत्नी, माझे मुलं आम्हाला रस्त्यावर येण्याची पाळी या ठिकाणी आलेली आहे. या संदर्भात मला जर योग्य न्याय मिळवून दिला सर तर या संदर्भात चांगलं होईल अशी माझी कळकळीची विनंती आहे.
का बरं असं तुमच्याबरोबर असा अन्याय झाला असेल, काय वाटतं तुम्हाला, काय कारणानं,
या सगळ्या चुका संस्थेने केल्यात ना सर.
का म्हणजे काय काय त्याच्या पाठीमागे काही विशेष कारण म्हणून का
विशेष कारण मला नाही सांगता येणार सर, पण मी संस्थेला वारंवार सांगत गेलो की 2 सेवा पुस्तकं आहेत, तुम्ही एकच सेवा पुस्तक तयार करा आणि एका सेवा पुस्तकामध्ये मला विद्यापीठाच्या कमिटीच्या सिलेक्शन कमिटीच्या नुसार माझं सिलेक्शन झालेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही ती नोंद करा. संस्था हो म्हणायची पण त्या पद्धतीने कार्य केले नाही सर. सेवा पुस्तक त्या पद्धतीने नोंद केलं नाही.
हे असं फक्त तुमच्याबरोबरच झालं आहे का या संस्थेमध्ये अजून काही कोणाबरोबर झालेलं आहे?
आता कोणाच्या बाबतीत झालं असेल ते मला काही सांगता येणार सर, पण माझ्या बाबतीत झालं, पण त्या पद्धतीने मी लढा देत गेलो आणि त्यांच्याशी विचारपूस करत गेलो सर या संदर्भात. मग ते प्राचार्य असतील, संस्थाचालक असतील, सगळ्यांशी मी भेटलेलो आहे सर.
आता आपण केव्हापासून बसला या उपोषणाला?
मी 19 तारखेपासून बसलोय सर, आज चौथा दिवस आहे.
या दरम्यान आपल्याशी कोणी गाठभेट घेतलेली, कोणी काय आपली माहिती?
काल संस्थेचे प्रतिनिधी आले होते, आणि त्यांनी मला एक रिक्वेस्ट केली की सर, आपण उपोषण मागे घ्या, आम्ही पत्र घेऊन आलो बा संस्थेचं, हे वाचून घ्या, वाचल्यानंतर उपोषण तुम्ही मागे घ्या. मी ते पत्र वाचलं असता त्या पत्रामध्ये माझ्या फेवरमध्ये कुठल्याही गोष्टी नव्हत्या सर. म्हणजे मला जे पाहिजे होतं ते त्या ठिकाणी नव्हतं. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं उपोषण मागे घेणार नाही, मला माझ्या पद्धतीने मागण्या पाहिजे, तुमच्या पद्धतीने मागण्या मी स्वीकारणार नाही, ॲक्सेप्ट करणार नाही, असं मी त्याला स्पष्ट सांगितलं. त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे. तर त्यांनी मला काही कागदपत्रांची विचारपूस केली, माझ्याजवळ सगळं कागदपत्र त्यांना दाखवलं. त्यांनाही ते पटलं की तुमच्याजवळ जे कागदपत्र ते करेक्ट आहे, बरोबर आहे, ठीक आहे, आम्ही परत आणखी चर्चा करतो संस्थेशी आणि तुम्हाला परत भेटतो, असं सांगितलं त्यांनी.
शासनाकडून काही कोणी दखल घेतली आपली?
शासनाकडे आम्ही जॉईंट डायरेक्टर कार्यालय पुणे येथे गेलो होतो सर, शिक्षण सहसंचालकाकडे, आणि शिक्षण संचालकाकडे संस्थेचे पण प्रतिनिधी होते. आणि शिक्षण सहसंचालक त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही सदर प्राध्यापकाचं जे सेवा पुस्तक 2 तयार केलेले आहेत ते एकच तयार करा आणि त्याच्यामध्ये पूर्णवेळच्या नोंदी करा, कारण विद्यापीठाने त्यांना पूर्णवेळची मान्यतापत्र दिलेले आहेत आणि तुम्ही नोंद मात्र अर्धवेळची करतात, हे सर्व चुकीचं आहे आणि चुकीचा प्रस्ताव तुम्ही आम्हाला पाठवला होता, त्या संदर्भात तुम्ही दुरुस्त करा आणि दुरुस्ती करून आम्हाला सांगा, आम्ही पेन्शन प्रस्ताव पाठवायला तयार आहेत. म्हणजे
आपण आता 19 तारखेपासून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर इथे उपोषणाला बसला आहे. अप्पर जिल्हाधिकारीकडनं किंवा शासनाकडून कोणी आपल्याला गाठभेट या संदर्भात काही विचारपूस?
काल अपर जिल्हाधिकाऱ्याकडे सर सफाई कामगार मंडळ महानगरपालिकाचं ते शिष्टमंडळ गेलं होतं, त्याच्याबरोबर आमचे नातेवाईक सर्व गेले होते. अपर जिल्हाधिकाऱ्यालयांनी पत्र काढलं, संस्थेला ईमेल पाठवलेला आहे, त्या संदर्भात काल ते सायंकाळी आलेले होते.
अजून काही म्हणायचं आपल्याला?
मी एवढंच म्हणतो सर, मला न्याय मिळावा, माझी रास्त मागणी आहे. पहिल्यापासून मला सेवा ग्राह्य धरावी आणि मला पूर्णतः न्याय मिळाला पाहिजे सर.
माझं नाव भूषण बापू शेलार. माझे वडील प्राध्यापक बापू लुंगा शेलार हे गेल्या 4 दिवसापासून आमरण उपोषणाला अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे उपोषणाला बसलेले आहे. उपोषणाला बसल्याचं त्यांचं मुख्य कारण म्हणजे संस्थेने केलेल्या सेवा पुस्तकातील चुकीच्या नोंदीमुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. 2 सेवा पुस्तक वडिलांचे तयार केले आणि विद्यापीठाच्या मान्यतानुसार ज्या नोंदी व्हायला पाहिजे होत्या सेवा पुस्तकामध्ये तशा झालेल्या नाहीत. आज महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेमुळे आमच्यावर उपासमारीची वेळ, संपूर्ण कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि माझी महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेला व प्रशासनाला ही विनंती आहे की आमच्यावरचा अन्याय हा लवकरात लवकर दूर करून व तसेच भविष्यात इतर कुठल्याही अशा कर्मचाऱ्यावर, महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचा असो किंवा कुठलाही कर्मचारी असो, त्याच्यावर असा अन्याय होऊ नये याची दक्षता घ्यावी व आम्हाला न्याय मिळावा. वडिलांना जर काही कमी जास्त झाल्यास याची सर्वस्व जबाबदारी ही महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेची व प्रशासनाची राहील, हे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.